जय श्री राम. मी सौ राधा राहुल देशमुख, आपल्या रामरायासाठी ओवीतून पुष्पांजली. माझ्या ग उंबऱ्यावरी रामरायाची पाऊले, माझ्या ग उंबऱ्यावरी रामरायाची पाऊले, चाहूल लागता मन सैरा वैरा धावले, चाहूल लागता मन सैरा वैरा धावले. माझ्या अंगणात झाला रामाचाच भास, माझ्या अंगणात झाला रामाचाच भास, आयुष्यात मला राम भेटीचीच आस, आयुष्यात मला राम भेटीचीच आस. वाटे ओसरीत माझ्या बैसला श्रीराम, वाटे ओसरीत माझ्या बैसला श्रीराम, ओळखला नेत्रांनी सुचेना काही काम, ओळखला नेत्रांनी सुचेना काही काम. तिन्ही सांजेच्या वेळी जोडियले हात, तिन्ही सांजेच्या वेळी जोडियले हात, माझ्या राघवाची मला नित्य असे साथ, माझ्या राघवाची मला नित्य असे साथ. माझ्या देवघरापुढे अखंड नंदादीप जळे, माझ्या देवघरापुढे अखंड नंदादीप जळे, हा अनमोल देह भेटला रामरायामुळे, हा अनमोल देह भेटला रामरायामुळे, रामरायामुळे. धन्यवाद.